गावाला गावाला महागणपती नांदला, गणपती नांदला. चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला.
महागणपती हे मंदिर पुणे जिल्ह्यात रांजणगाव येथे आहे. महागणपती अष्टविनायकातील एक गणपती. रांजणगाव श्री क्षेत्र महागणपतीचे मंदिर पूर्वभामुखी आहे. हे मंदिर नवव्या दहाव्या शतकातील आहे असे इतिहासकार सांगतात. मंदिराच्या कामासाठी इंदोरचे सरदार किबे, श्रीमंत माधवराव पेशवे तसेच शिंदे, होळकर यांनी मदत केली. म्हणतात उगवत्या सूर्याची किरणे थेट मूर्तीवर पडतील अशी मंदिराची रचना आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी Guruji's vlog channel checkout करा.